मैत्रिणींनो, पनीर म्हटलं की हॉटेलची आठवण येते. शाकाहारी जेवणामध्ये पुरणपोळी पाठोपाठ कोणी जागा घेतली असेल तर पनीरच्या भाजीनं. ढाबा स्टाईल म्हणा किंवा रेस्टॉरंट स्टाईल म्हणा, कारण बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. प्रत्येक वेळेला त्याच त्याच चवीची पनीरची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने बनवा, चव मात्र खूप छान आहे बरं का. त्यासाठी ते पनीर कट करून घेतलेलं आहे, कांदा उभा कट करून घेतला आहे, हा लसूण आहे बघा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत. टोमॅटो मी 4 टोमॅटो उभे कट करून घेतलेले आहेत, 2 शिमला मिरचीचे उभे काप करून घेतलेले आहेत. इथे कशाचंही वाटण करणार नाही, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते, पण चव मात्र खूप छान आहे. या पद्धतीने बनवा. नेहमी त्याच त्याच चवीच्या भाज्या त्याच पद्धतीने जर बनवत असाल तर कधीतरी वेगळ्या पद्धतीने बनवून पाहिले तर चवीलाही खूप छान लागते आणि छान बनतात. झटपट बनवलेल्या भाज्याही उत्कृष्ट चवीच्या बनतात. गॅसवरती कढई ठेवली, एक मोठा चमचा तेल घातलं आणि थोडेसे खडे मसाले घातले, जिरे मोहरी घातली आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे. लसूण मोठाच कुटून घेतलेला आहे. अर्धा इंच आल्याचे काप थोडेसे किसून त्यामध्ये घालायचे. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण लसूणचा जो खमंग स्वाद आहे तो भाजीमध्ये छान लागतो. त्यामुळे लसूण थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा. हलकासा ब्राऊन कलर आला की आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, तुम्ही थोडासा बारीक कट करून घेऊ शकता, परंतु मी अशी ज्या या पद्धतीने ज्यावेळी भाजी बनवते त्यावेळी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची उभा कट करून घेते. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजायला वेळ लागतो, गरज वाटली तर थोडंसं मीठ त्यामध्ये घाला, म्हणजे कांदा पटकन असा भाजला जाईल. 2 मिनटं परतून घेतलं, घाई गडबडीत बनवायची होती म्हणून थोडंसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे बघा. आता मीठ घातल्यानंतर कांदा पटकन असा भाजला जाईल. कांदा एका साईडला भाजतोय तोपर्यंत गॅसवरती एका साईडला पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पनीर थोडंसं थोड्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर जे कट करून घेतलेलं ते इथे पॅनमध्ये फ्राय करण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडे कांदा पण भाजला आहे बघा. आता अर्धा चमचा हळद घातली, 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. छान असं परतून घ्यायचं. कांदा भाजण्यासाठी वेळ लागतो, 3 ते 4 मिनटं लागलेली आहेत कांदा भाजण्यासाठी. त्यानंतर शिमला मिरची त्यामध्ये घातली. शिमला मिरची घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं. शिमला मिरची आणि टोमॅटो पटकन शिजतात, शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. शिमला मिरची थोडीशी मऊ झाली की नंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान असं मिक्स करून घ्यायचा. लो टू मिडियम फ्लेमवरती हे झाकण ठेवून छान असं शिजण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत इकडं पनीर छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व एकसारखं आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं छान असं भाजण्यासाठी इकडं पनीर ठेवलं आहे. तोपर्यंत थोडंसं अधूनमधून चेक करायचं, कारण टोमॅटोमुळे पाणी सुटतं आणि मंद आचेवरती हे छान असं शिजू द्यायचं आहे. अर्धी वाटी दही घालते. दही घातल्यामुळे कसं कोणतीही भाजी बनवत असताना दही घातलं की त्याचा स्वाद थोडासा छान लागतो.
दही घातलं, गॅसची फ्लेम लो केलेली आहे, झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ दिली. हे बघा छान असं पाणी सुटलं आहे आणि मिरची, कांदा, टोमॅटो छान असं शिजलेले आहेत. थोडंसं धनेपूड, थोडेसे जिरेपूड, गरम मसाला त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु इथे मी पनीरचा मसाला जो आहे तो 2 चमचे वापरला. थोडासा मसाला घातला, छान असं परतून घेतलेलं आहे बघा. सुरुवातीला कांदा भाजत असताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे नंतर मीठ घालायची गरज नाही. छान असं मिक्स करून घेतलं एकसारखं आणि हे पनीर जे फ्राय करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता पनीरसोबत हा मसाला थोड्या वेळासाठी शिजू द्यायचा, 2 मिनिटासाठी छान असा शिजू द्यायचा आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान अशी भाजी खाण्यासाठी तयार आहे. कोणतंही वाटण न करता बनवलेलं हे झटपट पनीर खूप छान असं टेस्टी झालेलं. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून मैत्रिणींनो नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.